या व्हिडिओतून बघणार आहोत अशी कोणती व्यक्तिमत्व आहेत की जे तुमचा दिशाभूल करतायत किंवा त्यांच्या स्वार्थासाठी जे तुमचा उपयोग करून घेत आहे, अशा लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कुठल्या व्यक्तींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे, कुठल्या गोष्टींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे, पाहूयात आपण. जे त्यांचा हेतू असतो की फसवायला, काहीतरी ठरवून आलेल्या असतात त्या व्यक्ती, म्हणजे चांगली ऊर्जा नसते ती, काहीतरी ठरवलेलं असतं त्यांनी त्यांच्या मनामध्ये. तर अशा कोणत्या व्यक्तींपासून सावध राहायचे, अशा कोणत्या परिस्थितीपासून, ऊर्जेपासून तुम्हाला सावध राहायचे. फसवणारे, लालची लोक, फसवणूक करणारे, ज्यांचा हेतू वाईट असतो तुमच्या जवळ येण्याचा, अशा कोणत्या व्यक्ती आहेत, अशी ऊर्जा तुमच्या आसपास आहे का? अशा स्वार्थी व्यक्तीपासून कसं तुम्ही सावध राहायचंय, तुम्ही कोणत्या बाबतीत सावध राहायचंय. कोणाला जर वैयक्तिक कार्ड रीडिंग करायचं असेल किंवा टॅरो कार्डचे क्लासेस घ्यायचे असतील, काउन्सिलिंग हवं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त मॅसेजेस करायचे आहेत. लास्ट शफल, स्वार्थी अशी फसवणूक करणारी कोणत्या व्यक्ती आहेत, कोणती एनर्जी आहे की त्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. पेंटॅकल्स येऊन जाऊन ते किंग ऑफ सोर्ड्स, चॅरियट, तीच एनर्जी असते, पैशांचीच एनर्जी असते. Page of swords, ten of wands, अशा स्वार्थी लोकांपासून सावध राहा. एनर्जी, आई जगदंबेचे खूप आभार मानते मी. जे प्रश्न मी विचारते ती एनर्जी, ती उत्तरं तशीच मिळतात मला. The Tower, the Sun, Death, Judgement. बघा कसे कार्ड्स आलेले आहेत सगळे. Queen of Pentacles, King of Cups, Seven of Wands, the High Priestess, Four of Cups, Page of Swords, the Chariot, Eight of Wands, Ace of Pentacles, King of Swords, Eight of Swords. कशी एनर्जी आली, सगळे व्हायब्रेशन्स मी तुम्हाला दाखवले. प्रश्न काय होता की अशी लोकं स्वार्थी की दाखवताना एक म्हणजे काय उद्देश असतो, असे कुठल्या बाबतीत होऊ शकेल, तर पूर्ण त्याचे कार्ड्स आलेले आहेत. डेथचं कार्ड आलेलं आहे, जजमेंटचं कार्ड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टावर मुमेंट तुमच्या आयुष्यात कशी येते ह्या सगळ्या प्रलोभनांना बळी पडल्यामुळे. अशा व्यक्ती येतात तुमच्या आयुष्यामध्ये, एक तर अजूनही येऊ शकतात, आलेले असतात, पण अशा व्यक्ती आहेत की त्या असं दाखवतात की नवीन संधी, आपण नवीन कशी सुरुवात करू शकतो कामाच्या बाबतीमध्ये. दाखवताना ते प्रलोभन की त्याच्यामध्ये किती छान. आत्ता दोन एनर्जी आलेली आहेत. एक नातेसंबंधांच्या बाबतीत पण आत्ता एनर्जी आलेली आहे आणि नात्यांच्या बाबतीतली पण एनर्जी आहे आणि पैशांच्या बाबतीतली पण एनर्जी आहे. काही कामाचं प्रलोभन, सत्ता आहे, प्रतिष्ठा एखाद्या पदावर की मी तुला या पदावर तुम्हाला काही अधिकार देतात, ते एखादं अधिकाराचं काम की तुम्ही ते कामं करू शकता, तुमच्याजवळ तसे ते अधिकार येतील की ते तुम्ही हे काम करू शकता, असं एखाद्या सत्तेचं किंवा एखाद्या जबाबदारीचे कामाच्या पदावर तुम्हाला बसवणार, असं एक प्रलोभन दिलं जातं की हे काम तुला मिळणार, हे सांगितलं जातं. पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस तुम्ही त्या कामाला सुरुवात करता, ते पद तुम्हाला मिळतं, मग त्यावेळेस असं होतं की हे काम माझ्यामुळे तुला मिळालं आहे, मग हे करताना मी सांगेल तसं हे काम करायचं असतो, माझ्या पद्धतीने हे काम करायचं, तुला पाहिजे तसं नाही करायचं ते. मग ते सांगतील त्याप्रमाणे त्यांच्याच नियमात राहून, त्यांच्याच शब्दामध्ये राहून, थोडंसं वर्चस्व ते हातात त्यांच्या राहणार सगळं, पण दिसताना तुम्ही दिसणार की तुम्हाला ते अधिकार आहे, तुम्ही ते काम करू शकता, अशी पद्धत. अशा प्रलोभनांना बळी पडू नका. जरी तुम्हाला काही मिळत असेल, अशा कुठल्या व्यक्ती तुमच्यासमोर अशा संधी आणत असतील की मी असं काम तुला देतोय, हे खूप जबाबदारीचं काम आहे, जितकं काम मोठं तेवढा पैसा पण जास्त मिळणार आहे असंही तुम्हाला सांगितलं जाईल. पण असं काम घेताना, ते पद स्वीकारताना, ते काम स्वीकारताना त्याचाही विचार करा की या व्यक्तीकडून हे काम येते, ह्याचा पुढे जाऊन नंतर फायदा होणार, त्या कामामुळे पैसा मिळणार, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, पण पुढे जाऊन माझं काही नुकसान होईल का, मला त्याचा खूप पस्तावा किंवा ज्या काही जबाबदाऱ्या म्हणून मी घेतोय आत्ता किंवा घेते त्या माझ्या चांगलट येतील का, त्याचं ओझं होऊन बसेल का माझ्या खांद्यावर, याचा विचार करायला पाहिजे. तुम्हाला तीच एनर्जी आहे. बोलताना एक बोलायचं, नंतर कृती करताना वेगळी कृती करायची, हीच गोष्ट तुमच्या लक्षात येईल. कामाच्या बाबतीतच हे खूप मोठी काय म्हणायचं त्याला, हो, हीच एनर्जी फार मोठी आहे. एक थोडीशी स्ट्रॉंग एनर्जी अशी आलेली आहे की काही लोकांच्या बाबतीत असं झालं आहे का की त्यांनी असं फक्त तुम्हाला दाखवलं की माझ्या कुटुंबामध्ये आजारी व्यक्ती आहेत. जास्त करून लहान मुलांच्या बाबतीत माणूस जास्त सेन्सिटिव्ह होतो ना की माझ्या मुलाला हा आजार आहे किंवा दुखण्याला इतके पैसे लागत आहेत, आजारपणाला एवढे पैसे लागत आहेत, हे कारण सांगून तुमच्याकडून आत्तापर्यंत खूप काही, म्हणजे अशा वेळेस माणूस काय करतं की जितकं शक्य आहे मानसिक आधार, मानसिक आर्थिक आधार, आर्थिक मदत केली जाते, अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. ही पण एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. नात्यांच्या बाबतीत असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी दाखवलं की माझ्याकडे सगळं आहे. जशी पुरुषांच्या बाबतीत तशीच स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की एका चांगल्या ह्याच्यावर आहे, आत्ता माझ्याकडे सगळं आहे, सधन आहे, चांगल्या पोस्टवर आहे, पैसा भरपूर आहे, हे बघून त्या प्रलोभनांना बळी पडून अशा ठिकाणी जाऊन, पण तिथं गेल्यावर मग असं झालं की नाही, म्हणजे मी हिच्याच बंधनात बांधल्या गेलो आहे, मी हिच्या वर्चस्वाखाली आलो आहे, ही आता माझ्या वर्चस्व गाजवते किंवा ही माझ्यावर अधिकार गाजवते, मी ही काय चूक करून बसलो आहे, ही भावना नंतरची. नात्यामध्ये बांधल्या गेलेल्या आहे. थोडक्यात दाखवताना असं दाखवणार, समोर इतक्या संधी दाखवणार की बघ मी तुला काय काय देणार आहे, मग तुमचं नजर कुठं त्याच संधींकडे की मला काय काय मिळणार आहे, तो एक आनंद. पण ज्यावेळेस द्यायची वेळ येते त्याच्यावर समोर देताना तुम्हाला वेगळंच देणार.
कसं घ्याल तुम्ही? ते नाहीच घेणार. तुम्हाला दाखवताना जर एवढं दाखवलं आणि देताना जर हे दिलं गेलेलं आहे तर ते तुम्ही दाखवणारच नाही. मग त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की चांगली गोष्ट कुठली, वाईट गोष्ट कुठली. तुम्हाला अनुभवी लोक, तुमच्यापेक्षा तुमचे जे खरंच जवळचे आहेत, प्रामाणिक आहेत, की चांगल्या वाईटासाठी ते तुमचा विचार करतात आणि ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, तर अशा व्यक्तींचं तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे, अशा व्यक्तींची तुम्हाला मदत घ्यायची आहे की आत्ताच असं नाही, पुढे जाऊन मला ह्याचा काही तोटा तर होणार नाही ना, माझं काही नुकसान तर होणार नाही ना, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अशी काही प्रलोभनं आहेत, पैशांचीच प्रलोभनं आहेत, नात्यांची प्रलोभनं आहेत, व्यक्तींची आहेत, जे दिसताना समोर एक दिसतं. फॅमिलीमधल्या व्यक्ती किंवा जी व्यक्ती अशी येते की तुमच्याबरोबर विवाह करून छान तुमचं घर किंवा परिवार तुमचा एक होतो, पण ॲक्च्युअल परिवारामध्ये आल्यानंतर एक वेगळं रूप त्या व्यक्तीचं बघायला मिळतं आणि ते इतकं टोकाला जातं की ते पूर्ण घरच उद्ध्वस्त होऊन जातं त्या व्यक्तीच्या स्वभावामुळे किंवा तिच्या वागण्यामुळे. थोडक्यात थोडीशी ऊर्जा अशी आहे की अशा प्रतिष्ठित व्यक्ती, प्रतिष्ठित म्हणजे असं आपण म्हणू असं नाही म्हणता येणार की राजकारणी, पण अशा व्यक्ती की ज्या त्या तुम्हाला मदत करतायत, मी तुला देतो, तुला काय हवं आहे, पैसा हवा आहे, मी देते किंवा मी देतो, काय हवं आहे, काम आहे, काम हवं आहे, मी तुला काम देतो, मी तुला काम देते. तर यावेळेस थोडंसं सजग राहा, यावेळेस दूरचा विचार करा की मी ही संधी हातात घेतल्यानंतर, मी या व्यक्तीचं ऐकल्यानंतर मी ह्याच्या बंधनात तर नाही अडकते ना, ह्याच्या ओझ्याखाली, म्हणजे आपण म्हणतो ना की उपकाराच्या ओझ्याखाली तर मी जात नाही आहे ना, आणि त्याचे हे माझ्याच फॅमिलीवर तर पडणार नाही ना, माझ्या कुटुंबावर त्याचा आघात होणार नाही ना. कुठली गोष्ट कुठल्या रूपाने परतावा द्यावं लागेल आत्ताच्या काळात, आत्ताच्या कलियुगामध्ये आपण सांगता येणार नाही. मग त्यावेळेस तुमच्या अशी अवस्था होईल की नाही बाबा, मला तुझं काहीच नको आहे, तू तुझं परत घे, मला माफ कर, पण मला ह्या बंधनातून मोकळं कर, अशी अवस्था होईल. मदत मिळते तर नक्की घ्या, पण जिथून मदतीचे हात येत आहेत अशा मदत किंवा अशा उपकारांचं, असे उपकार घेताना खूप विचार करून असे मदत, की जी मदत नसते ते दाखवताना असं दाखवतं की मी तुला मदत करते किंवा मी तुला मदत करतोय, पण ते काम झाल्यानंतर मदत हा जो शब्द आहे त्याचं रूपांतर उपकारामध्ये होतं.
मी उपकार केले तुझ्यावर, मी तुला दिले म्हणून तुला हे असं झाले, हे विसरू नको. मग त्या ओझ्याखाली तुम्ही राहता आणि त्या बंधनामध्ये तुम्ही राहता, तर ह्याच्यापासून सावध राहा.